नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. डॉ. दाभोळकर हत्या प्रकरणी दोघांना जन्मठेप, तिघांची सुटका, CBIच्या विशेष न्यायालयाचा निकाल. जेलमध्ये जा किंवा पक्ष बदला, दोनच पर्याय, रवींद्र वायकर. मला खासदार बनवायला महायुती सक्षम, साळवींनी चिंता करू नये, किरण सामंत. कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी वैभव खेडेकरांना उमेदवारी मिळावी, शैलेश धारिया. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सवात प्रणव तुकाराम काताळे पाश्चिमात्य वाद्य संगीत स्पर्धेत तृतीय. 4 वर्ष बंद असलेली बोअरवेल सुरू झाल्याने ग्रामस्थांची पाण्याची चिंता मिटण्याची शक्यता. सविस्तर वृत्त. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणात विशेष न्यायालयानं आज शुक्रवारी निकाल दिलाय. या प्रकरणी 5 पैकी 2 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली असून तिघांची पुराव्याअभावी निर्दोष सुटका करण्यात आली. दाभोळकर यांची 2013 मध्ये पुण्यात हत्या झाली होती. त्यांच्या हत्येला तब्बल 10.75 वर्ष उलटली आहेत. 20 ऑगस्ट 2013 रोजी अंधश्रद्धा निर्मूलन संस्थेचे कार्याध्यक्ष नरेंद्र दाभोळकर यांची पुण्यात दिवसाढवळ्या ओंकारेश्वर पुलावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात एकूण 5 आरोपींचा सहभाग होता. त्यातील सचिन अंदुरे, शरद कळसकर या दोघांनी दाभोळकरांवर गोळ्या झाडल्या होत्या. या दोन्ही हल्लेखोरांना न्यायालयानं दोषी ठरवून त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. तर डॉक्टर वीरेंद्र तावडे, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे या तिघांवर दाभोळकरांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप होता. पण या तिघांची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. त्यांच्या विरोधात पुरावे नसल्याचं न्यायालयानं निकाल देताना म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेले आणि उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार झालेले रवींद्र वायकर यांनी खळबळजनक वक्तव्य केलंय. ठाकरे गटात असताना मला चुकीच्या प्रकरणात गोवण्यात आलं, ईडीची कारवाई झाली, तेव्हा जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय माझ्याकडे होते. पत्नीचं नावही गोवलं गेलं, यामुळे पक्षांतर करण्याशिवाय पर्याय राहिला नव्हता, असा खुलासा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी केलाय. रवींद्र वायकर यांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेशावेळी ठाकरे गटानं सुद्धा हा दावा केला होता. आता वायकर यांनी एका वृत्तपत्रालाच ही मुलाखत दिल्याने मुंबईत शिवसेनेच्या गोटात खळबळ उडाली आहे. वायकर हे मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत.
मी जड अंतःकरणानं पक्ष बदलला. माझ्यावर पक्ष बदलण्यासाठी प्रचंड दबाव टाकला गेला होता. माझ्या पत्नीचंही नाव गोवलं गेलं होतं. नियतीनं अशी वेळ कुणावरही आणू नये अशा शब्दात वायकर यांनी ठाकरे गट सोडल्याबद्दल वाईट वाटत असल्याचं कबूल केलं. बाळासाहेब ठाकरे असल्यापासून माझ्या खांद्यावर शिवधनुष्य आहे. 50 वर्ष एक शिवसैनिक म्हणून काम केल्यानंतर मला ठाकरे घराण्याची साथ सोडावी लागली. एखादी व्यक्ती जशी कुटुंबाला पोरकी होते तशीच माझी अवस्था झाली आहे. सर्वोच्च न्यायालयानेच मला क्लीन चिट दिली आहे, पण माझं प्रकरण राजकीय असल्याने माझ्यावर दबाव टाकण्यात आल्याचा आरोप वायकर यांनी केला. वायकर यांच्या खुलाशामुळे मुंबईतील महायुतीच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मला खासदार करायचं की नाही याचा निर्णय महायुती घेईल. मला खासदार बनवायला शिंदे फडणवीस सक्षम आहेत. राजन साळवींनी माझी काळजी करण्यापेक्षा आपल्या आमदारकीची चिंता करावी असं वक्तव्य शिवसेनेचे किरण सामंत यांनी केलं आहे. किरण सामंत यांचे कोकणात चांगलं काम असून त्यांचा जनसंपर्क देखील दांडगा आहे. त्यामुळे अशा नेत्याला महाविकास आघाडीकडून राज्यसभेवर जाण्याची संधी मिळेल असं वक्तव्य आमदार राजन साळवी यांनी 2 दिवसापूर्वी केलं होतं. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलंच उधाण आलं होतं. आता मात्र राजन साळवींच्या वक्तव्यावर किरण सामंत यांनी रोखठोक प्रतिक्रिया देत आमदार राजन साळवी यांना मित्रत्वाचा सल्ला दिलाय. भविष्यात लांजा राजापूर मतदारसंघ महाआघाडीकडून काँग्रेसच्या वाट्याला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे राजन साळवींनी प्रथम आपली आमदारकी वाचवावी असा सल्ला किरण सामंत यांनी दिलाय. भविष्यात मी निवडणूक लढवली तर धनुष्यबाण याच चिन्हावर लढवेन. राजन साळवी हे सातत्यानं एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत याची मला कल्पना आहे. त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे शिवसेनेत प्रवेश न केल्यास मी स्वतः लांजा राजापूर मतदारसंघातून धनुष्यबाण या चिन्हाचा उमेदवार असेल असा इशारा देखील किरण सामंत यांनी राजन साळवी यांना दिलाय.
मला राज्यसभेचा खासदार बनवायला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अजित पवार म्हणजेच महायुती ही सक्षम आहे. त्याच्याबद्दल राजनजी साळवी साहेबांनी, आमदार राजन साळवी साहेबांनी कोणतीही चिंता करू नये. एक, त्यांनी जर चिंता करायची त्यांना जर गरज वाटली तर त्यांची लांजा राजापूरची विधानसभेची सीट ही माझ्या अंदाजानुसार महाविकास आघाडीमधून काँग्रेस या पक्षाला मिळेल असा मला खात्रीलायक समजतं. तर त्यांनी पूर्वी ठरल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांच्या विनंतीवरून शिवसेनेमध्ये धनुष्यबाण या चिन्हावरती पक्षप्रवेश करावा, अन्यथा एकनाथजी शिंदे साहेबांनी जर मला परवानगी दिली तर मी लांजा राजापूर विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढण्यास तयार आहे.
2 दिवसापूर्वी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची घोषणा झाली आणि वैभवजी खेडेकर यांच्या उमेदवारीबाबत चर्चा सुरू झाली. ते खरं आहे. गेली 20 वर्ष मी त्यांना राजकारणामध्ये जवळून पाहिलंय. त्यांनी केलेलं काम कौतुकास्पद असून कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी वैभव खेडेकरांना उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष शैलेश धारिया यांनी दीपवाहिनीशी बोलताना व्यक्त केली. खेड शहराचे माजी नगराध्यक्ष आणि मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर हे कोकणसह महाराष्ट्राला परिचित आहेत. त्यांनी केलेली कामं, आंदोलनं आणि राजकीय घडामोडीमुळे ते नेहमी चर्चेत राहिले आहेत. त्यांचा जनसंपर्क आणि तरुणांचा असणारा पाठिंबा यामुळे त्यांची एक वेगळी ओळख आहे. यामुळेच त्यांच्या सोबत असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे त्यांना शिक्षक पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही आहेत. कोकणातील तसेच पूर्ण महाराष्ट्रातील पहिले शिक्षण सेवक भरतीचं आंदोलन, टेलिफोन विभागामध्ये भरती संदर्भात आंदोलन किंवा कोकण रेल्वेच्या भरती संदर्भात केलेल्या आंदोलनामुळे आपल्या कोकणी तरुणांना मोठ्या संख्येने त्याचा फायदा झाल्याचं राज्य उपाध्यक्ष शैलेश धारिया यांनी सांगितलंय.
2 दिवसापूर्वीच पदवीधर मतदारसंघाच्या इलेक्शनची घोषणा झाली. झाल्या झाल्या वैभवजी खेडेकरांच्या नावाची चर्चा सुरुवात झाली आणि ते खरं आहे. मी गेली 20 वर्ष त्यांना ओळखतोय, राजकारणात त्यांच्याबरोबर मी काम केलं. त्यांची लोकांबद्दल असणारी धडपड, तरुणांबद्दल असणारी अस्मिता या पार्श्वभूमीवर त्यांना उमेदवारी मिळणं फार गरजेचं आहे. त्यांनी शिक्षण भरतीसाठी केलेलं आंदोलन, तुमच्या टेलिफोन ऑफिस भरती संदर्भात केलेलं आंदोलन किंवा कोकण रेल्वेसाठी स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी त्यांनी केलेलं आंदोलन फार यशस्वी झाले. अख्ख्या कोकणात काय अख्ख्या महाराष्ट्रात एवढं चांगलं आंदोलन किंवा एवढं सक्सेस आंदोलन कुठल्याही नेत्याने केलं नाही. आत्तापर्यंतचं मी स्वतः पदवीधर आहे, मी स्वतः वोटर्स आहे पदवीधरचा. आत्तापर्यंत जे आमदार पदवीधर संघातून निवडून गेले त्यांनी फक्त दिवाळी, गणपती आणि ईद ह्या वेळेस फक्त पत्रकं वाटून शुभेच्छा देण्याचं काम केलं. पण मला खात्री आहे की जर कोकणामध्ये रोजगार चळवळ उभी करायची असेल आणि कोकणात तरुणांना जर न्याय द्यायचा असेल तर वैभवजी खेडेकरांशिवाय पर्याय नाही. मी सर्व मीडियावाल्यांना सर्वांना मी विनंती करतो, सर्व कोकणवासियांना मी विनंती करतो, जर का कोकणामध्ये तरुणांसाठी जर कोण काम करणार असेल तर तो वैभव खेडेकर आहे. त्याच्या नावाची चर्चा झालीच पाहिजे आणि त्याला उमेदवारी मिळून त्यांना विजयी करण्यासाठी आपण निर्धार करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील MES college of nursing Khed BSc नर्सिंगचा विद्यार्थी प्रणव तुकाराम काताळे याला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सव पुणे येथे पाश्चिमात्य वाद्य संगीत स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त झाला. यामध्ये डॉक्टर श्यामसुंदर भाकरे डायरेक्टर MES तसेच प्रोफेसर मिलिंद काळे प्राचार्य आणि शिक्षक वृंद आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी यांचं त्याला मोलाचं सहकार्य लाभलं. तसेच तो ग्रामीण भागातील अतिदुर्गम डोंगराळ खेड तालुक्यातील आंबे गावचा सुपुत्र आहे. त्याला संगीत क्षेत्राची लहानपणापासून आवड. तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट संगीतकार म्हणून सुपरिचित आहे. संगीत क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करण्याचा त्याचा मानस असतो. यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील MES college of nursing Khed या कॉलेजचा नावलौकिक त्यांनी वाढवला आहे. या प्रसंगी डॉक्टर देवेंद्र शेषराव पाटील, विद्यार्थी संचालक विद्यार्थी कल्याण महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, प्रकाश पाटील समन्वयक स्पंदन महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, शिवचरण सिंह गंधार प्राचार्य माईस विश्वराज इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग आणि इतर मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. यावेळी सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि मेडल देऊन प्रणव तुकाराम काताळे याचा सन्मान करण्यात आला. तालुक्यातील दयाळ जंगमवाडी या ठिकाणी पाण्याची टंचाई जाणवत असताना मागील 4 वर्षापासून त्यांच्या वाडीत असलेली एक बोअरवेल बंद अवस्थेत होती. तेव्हा त्यांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत होतं. ही बोअरवेल नेमकी कोणत्या कारणामुळे बंद आहे, त्यातून पाणी का येत नाही याचा कोणालाही अभ्यास नसल्यामुळे ती आजपर्यंत तशाच अवस्थेत होती. परंतु दयाळ जंगमवाडी गावातील काही ग्रामस्थांनी जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नितीन सखाराम जाधव यांची भेट घेऊन सदरचा प्रश्न त्यांच्यासमोर मांडला. त्यानंतर नितीन जाधव यांनी कोणताही विचार न करता खेड तालुक्यातील बोअरवेलचे काम करणारे नामांकित मकसूद नाडकर यांच्याकडे संपर्क साधून सदरच्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी असलेल्या बोअरवेलची पाहणी करून घेण्यास सांगितलं. नाडकर यांनी पाहणी केल्यानंतर त्या बोअरवेलला पाणी आहे, परंतु मोठ्या प्रमाणात गाळ साचल्यामुळे पाणी वर येणं शक्य नाही, तसेच जुना हातपंप असल्यामुळे पाणी वर येत नाही हे त्यांनी निदर्शनास आणून दिलं. त्यांनी या कामाचं अंदाजपत्र तयार करून त्यानंतर हा विषय खेड तालुक्यातील भैरवली गावचे सुपुत्र खालिदभाई चौगुले यांच्याकडे मांडला. खालिदभाई यांनी स्वतः पुढाकार घेत सहकार्य करून अंदाजे 1 लाख रुपयाचा निधी जमा करून हे काम महाराष्ट्र कॉलेज मुंबईच्या माध्यमातून होईल असं सांगून जल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नितीन जाधव यांच्याकडे संपर्क साधून ताबडतोब दयाळ जंगमवाडी या ठिकाणी या ठिकाणी काम सुरू करण्याचे आदेश दिले. अक्षयतृतीयेच्या शुभ मुहूर्तावर मध्यरात्री म्हणजे 10 मे रोजी हे पाणी ग्रामस्थांना उपलब्ध करून दिलं, तेव्हा दयाळ जंगमवाडी येथील ग्रामस्थांना आनंद झाला. या प्रोजेक्टसाठी महाराष्ट्र कॉलेज मुंबईच्या माध्यमातून आर्थिक सहकार्य लाभलं, तसेच जलदूत खालिदभाई चौगुले यांचंही मोठं योगदान लाभलं. त्याबद्दल जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष नितीन जाधव यांनी त्यांचे आभार मानले. खेड तालुक्यातील जामगे येथील श्री कोटेश्वरी मानाई देवीच्या वर्धापन दिनानिमित्त 11 मे ते 13 मे या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये दिनांक 11 रोजी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत होम मिनिस्टर सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये महिलांना पैठणी आणि असंख्य आकर्षक बक्षिसे मिळण्याची संधी मिळणार आहे. रविवार दिनांक 12 मे रोजी रात्री 9 वाजता कुर्र या धमाल विनोदी नाटकाचं आयोजन, तर सोमवार दिनांक 13 मे रोजी रात्री 9 वाजता वारसा लोकसंस्कृतीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच 12 रोजी सकाळी 9 वाजता नवचंडी यज्ञ, दुपारी 1 वाजता महाप्रसाद, 13 रोजी सकाळी 10 वाजता सत्यनारायणाची महापूजा, 1 वाजता महाप्रसाद भंडारा, सायंकाळी 4 ते 6 देवीची पालखी आणि मिरवणूक आणि रात्री 8 ते 9 मान्यवरांचा सत्कार सोहळा आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तरी मोठ्या संख्येने कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे येथे उभारण्यात आलेल्या उड्डाण पुलामुळे वाहन चालकांचा प्रवास वेगवान झालाय. ही प्रवाशांच्या दृष्टीनं समाधानकारक बाब असली तरी उड्डाण पुलावरील पथदीप अद्याप बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे रात्री अपरात्री येथे येणाऱ्या प्रवाशांच्या जीवाशी हा खेळ सुरू असल्याने जनतेतून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. भरणे येथील मध्यवर्ती ठिकाणी पादचाऱ्यांसह वाहन चालकांची सतत वर्दळ सुरू असते. येथील उड्डाण पुलाखालील मोकळ्या जागेतही वाहन चालकांसह पादचाऱ्यांचा सर्वाधिक वावर असतो. रात्रीच्या वेळी उजेडासाठी रस्त्यालगत ग्रामपंचायतीनं पथदीपाची उभारणी केली. यामुळे वाहन चालकांसह पादचाऱ्यांचा रात्रीच्या सुमारास ये जा करण्याचा मार्ग सुकर झालाय. याशिवाय मध्यवर्ती ठिकाणावरून चारही दिशांना मार्गस्थ होताना होणारी फसगतही थांबली आहे. परंतु मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणातील भरणे येथील उड्डाणपुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर पूल वाहतुकीस खुला झाला असला तरी पथदीप बंद आहेत. पथदीप बंद असल्याने वाहनातून राष्ट्रीय महामार्गावर उतरणाऱ्या प्रवाशांना अंधारात मार्गक्रमण करावं लागतं. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागानं पथदीप व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांकडून होती.
खेड शहरातील तीनबत्ती नाका येथील संतोष गुहागरकर यांच्या सुवर्ण हॉटेलनं 40व्या वर्षात पदार्पण केलंय. असंख्य ग्राहकांचा उदंड प्रतिसाद, सर्व हितचिंतक आणि मित्र परिवार यांच्या शुभेच्छा आणि सातत्यपूर्ण सेवा यांच्या जोरावर हॉटेल सुवर्णा 40 वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे. गुहागरकर कुटुंबीय आणि हॉटेल सुवर्णाच्या कर्मचारी वर्गाला दीप परिवाराकडून वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
याचा 40वा वर्धापन दिन या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. हा व्यवसाय 1984 साली आमचे वडील कैलासवासी तुकाराम शेठ गुहागरकर यांनी सुरू केला आणि तो व्यवसाय आम्ही असाच पुढे नेण्याचा आमच्या परीने प्रयत्न केलेला आहे. आज ह्या व्यवसायाला 40 वर्षे झालेली आहेत आणि हा व्यवसाय करत असताना आमचे असंख्य ग्राहक, हितचिंतक आणि मित्रपरिवार यांचं मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याच्यामुळेच आम्हाला व्यवसाय करणं फार या ठिकाणी सोपं होऊन गेलं. त्यांचे आमचे ह्या सर्व हितचिंतकांचे आम्हाला आशीर्वाद असेच यापुढे राहतील अशी आमची अपेक्षा आहे. मी आज आम्हाला प्रत्यक्ष भेटून त्याचप्रमाणे फोनद्वारे, सोशल मीडियाद्वारे ज्या काय सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो. सर्वांचे आभार व्यक्त करीत होतो. धन्यवाद.
कोकण रेल्वे मार्गावर लोकमान्य टिळक टर्मिनल ते थिवीम दरम्यान सध्या आठवड्यातून एक दिवस धावत असलेली विशेष गाडी आता 3 दिवस धावणार आहे. या संदर्भात कोकण रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार ही विशेष गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस ते थिवीम दिनांक 13 मे ते 5 जून 2024 या कालावधीत आठवड्यातून 3 दिवस धावणार आहे. थिवीम ते लोकमान्य टिळक टर्मिनस या मार्गावर ही गाडी दिनांक 14 मे ते 6 जून या कालावधीत आठवड्यातून 3 दिवस धावेल. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर खेड भरणे रोड येथे सोहन सकपाळ आणि डॉक्टर अपर्णा सोहन सकपाळ यांनी नव्यानं सुरू केलेल्या पहिलं पाऊल या दालनाचं उद्घाटन खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते संपन्न झालं. खेडमध्ये प्रथमच नवजात बालकांपासून 3 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी लागणारं सर्व साहित्य, कपडे तसेच खेळणी एकाच छताखाली मिळणार असून प्रत्येक वस्तूवर 10% सूट मिळणार आहे. तरी या नूतन दालनास अवश्य भेट द्यावी असं आवाहन सोहन सकपाळ आणि डॉक्टर अपर्णा सकपाळ यांनी केलंय. यावेळी डॉक्टर विक्रांत पाटील आणि वैष्णवी पाटील यांनी भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर खेडमध्ये प्रथमच खेडवासियांसाठी आम्ही नव्याने सुरू करत आहोत पहिलं पाऊल. आणि खेडमध्ये प्रथमच आम्ही नवजात बालकांपासून ते 3 वर्षाच्या मुलांपर्यंत मुलांसाठी लागणारे साहित्य तसेच कपडे, खेळणी एकाच छताखाली देत आहोत. ग्राहकांनी त्याची लाभ घ्यावा.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर खेड हनुमानपेठ येथील श्री रामवरदायिनी देवी, श्री मानाई देवी आणि विनाई देवी मंदिरात श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलंय. तरी भाविकांनी मोठ्या संख्येनं तीर्थप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन देवस्थानचे अध्यक्ष बाळा खेडेकर यांनी केलंय. शुक्रवार दिनांक 10 मे रोजी दापोली तालुक्यातील आगर वायंगणी येथे क्रिकेट स्पर्धेनिमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने संजयराव कदम यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, ज्येष्ठ कार्यकर्ते रवींद्र कालेकर, दापोली पंचायत समिती सदस्य दीपक खडे, अनंत पाटील, उजगाव विभाग प्रमुख रमेश भैरमकर, स्वप्नील पाटील, अक्षय बेलोसे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिरात 12 मे रोजी तृतीय वर्धापना दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 9 वाजता देवीची मिरवणूक, 10 वाजता रिंगण कार्यक्रम, 11 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, 12 वाजता देवीची आरती, 12:30 वाजता महाप्रसाद, सायंकाळी 6:30 वाजता महाआरती, 7:30 वाजता हरिपाठ, रात्री 9 वाजता चिपळूण तालुक्यातील कामथे येथील श्रीराम नमन नाट्य मंडळाचं तळपता सूर्य साक्षीला अर्थात चाहूल लागली वाघदरीच्या जखमी वाघाला ह्या मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं असं आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आलंय. या प्रसंगी काळकाई देवी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष महेश जगदाळे, उपाध्यक्ष सुरेश भुवड, राजेंद्र शिर्के, सचिव प्रशांत चव्हाण, सहसचिव संदीप खेराडे, खजिनदार सतीश पाटणे, सहखजिनदार विजय फागे, गणपत घोले, सदस्य मधुकर शिंदे, सुरेश धुमाळ, प्रदीप भुवड, अंकुश भुवड, दीपक बैकर, चिराग खडशी, पुजारी अनंत जंगम, विजय जंगम आदी उपस्थित राहणार आहेत. खेड तालुक्यातील तळे चिंचवाडी येथे अक्षयतृतीया आणि शिवजयंती उत्सवानिमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली. या कार्यक्रम प्रसंगी सौ सायलीताई संजयराव कदम, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.